भुसावळ नगर पालिका के अंदर पैंतालीस साल हो गए, मुस्लिम समाज का कभी आज तक कभी नगर अध्यक्ष बना नहीं और ये पैंतालीस साल के बाद में नगर अध्यक्ष बनाए तो ये संतोष भाऊ चौधरी की वजह से बन गए हम. बाकी भुसावळकरांना जे संताप व्यक्त झालेला आहे त्याच्याबद्दल आम्ही माफी मागतो, कारण की भुसावळच्या काही राजकारणामुळे हे जे नाही काम झाले आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण असं आता पुढे होणार नाही. उद्यापासून आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना बोलवून लवकरात लवकर कामाची लाईन लावू, याच्यात बिलकुल काही शंका नाही.
भुसावळ शहरात आम्ही जन्मलो, लहानचे मोठे झालो. भुसावळ शहरात संतोषभाऊच्या आशीर्वादाने या भुसावळ नगरपालिकेच्या जनतेने सत्ता दिली, त्यासाठी जनतेसाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करून भुसावळ शहराचा विकास हाच करू. शहर माझा आहे, मी शहराचा आहे, यासाठी कोणत्याही प्रशासन अधिकाऱ्याला सूट दिली जाणार नाही, नागरिकांचे हाल होणार नाही. आणि व्यापारी वर्ग असो, ठेलागाडी असो, कोणताही छोटा मोठा व्यापारी असो, व्यापाऱ्यांच्या पाठीशी आम्ही सदैव त्यांच्यासोबत राहू. त्यांच्या कोणत्याही अडीअडचणी असेल त्याला आम्ही बसून चांगला मार्ग काढून अनियमित विषय जे असतील त्याला नियमित कसं करता येईल आम्ही सर्व सहकारी नगरसेवकच्या मित्रांच्या वतीने काम करणार.